महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 15 दिवसापासून ज्या घडामोडी घडतात, आता त्यावरती सगळ्यात मोठी बातमी आता समोर येत आहे. अखेर मित्रांनो, या बातमीने महाराष्ट्राचं राजकारण अतिशय सर्वोच्च स्थानी घेऊन गेल्यानंतर अजित पवारांच्या मृत्यूसाठी जबाबदार कोण? रोहित पवारांनी पहिल्यांदाच सांगितली प्रत्यक्ष नावं आणि जय पवार यांनी देखील त्या नावांना दिलाय दुजोरा. जय पवार यांच्यासह रोहित पवारांनी आज सगळ्यात मोठे खुलासे करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी अपडेट महाराष्ट्राला दिली आहे. मित्रांनो, नेमकी कोणती नावं घेतली आहेत रोहित पवारांनी ते देखील आता आपण जाणून घेऊया. रोहित पवार यांनी संपूर्ण देशामध्ये खळबळ उडून देऊन आपल्या काकांच्या धक्कादायक मृत्यू प्रकरणी पत्रकार परिषदांचा धडाका सुरू केला आहे आणि सबंध देशामध्ये आता रोहित पवार हे एक नाव सगळ्यांच्या ओळखीचं झालं आहे. यामुळे रोहित पवारांच्या जीवाला धोका असल्याचं प्रथमदर्शनी सध्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे आणि त्यांना Z+ सुरक्षा द्यावी, सरकारने विचार करावा असंही म्हटलं आहे. रोहित पवार सध्या आपल्या काकांच्या मृत्यूच्या अपघात प्रकरणी चौकशीसाठी अतिशय बारकाईने अभ्यास करत आहेत. काकांचा मृत्यू झाला की अपघात घडवला, कोणी घडवला याबद्दल ते पुराव्यानिशी माहिती गोळा करत आहेत. उद्या आणि आज देखील दिल्लीमध्ये रोहित पवारांची सगळ्यात मोठी पत्रकार परिषद होणार असून त्यावरती मात्र रोहित पवार धक्कादायक खुलासे करणार आहेत. आजच त्यांनी नेमके काय खुलासे केले ते देखील आपणाला पाहायचं आहे. रोहित पवार यांनी आता अजित पवार यांच्या मृत्यू प्रकरणी सर्वोच्च चौकशी करण्यासाठी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. परंतु अजूनही अमित शहा यांनी त्यांना वेळ न दिल्यामुळे आता रोहित पवारांनी आपल्या पत्रकार परिषदा दिल्ली या ठिकाणी घेण्याचं ठरवलं आहे. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विलिनीकरण यावरूनच अजित पवारांचा घातपात झालाय का असा संशय रोहित पवारांनी व्यक्त केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं विलिनीकरण होऊ नये असं काही नेत्यांना वाटायचं, मग त्या संबंधित काही नेत्यांनी, काही लोकांनी, काही संस्थांनी अजित पवारांचा अपघात घडवून आणलाय का विमानामध्ये? ज्या प्रकारे पायलटने तशा प्रकारचं विमान खाली घेतलं आणि विमान कोसळलं, या सगळ्या गोष्टीमधून पायलटने अपघात घडवून आणलाय असा धक्कादायक खुलासा रोहित पवारांनी केला आहे. यामुळे रोहित पवारांचा संशय नेमका कुणाकडे तो तुम्हाला देखील माहीत आहे. आज रोहित पवार मध्यमदृष्ट्या राज्याच्या राजकारणावरती अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये खुलासे करणार आहेत. त्यापैकीच अजित पवारांचे सुपुत्र जय पवार यांनी त्याला दुजोरा दिल्यामुळे रोहित पवारांची बाजू आणखीनच मजबूत झाली आहे. जय पवार यांनी म्हटले, महाराष्ट्रातील जनतेला आपल्या हृदयाला हादरून टाकणाऱ्या या दुर्घटनेने संपूर्ण पारदर्शक आणि निर्विवाद सत्य जाणून घेण्याचा हक्क आहे. VSRला तात्काळ उड्डाणे चालवण्यास बंदी घालून त्यांच्या विमानांच्या देखभालीत झालेल्या संभाव्य गंभीर गैरव्यवहाराबद्दल सखोल आणि निष्पक्ष चौकशी केली पाहिजे. मिस you dad अशी म्हणत जय पवार यांनी आपली भावूक फेसबुक पोस्ट केली आहे. जय पवार यांनी एक प्रकारे रोहित पवार यांच्या भूमिकेशी सुसंगत भूमिका घेत अपघाताच्या सखोल चौकशीची मागणी केल्यामुळे आता मात्र अजित पवारांच्या मृत्यू प्रकरणी महाराष्ट्रात वादळ आता निर्माण होत आहे हे मात्र नक्की. दुसरीकडे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोहित पवार यांची भूमिका मात्र काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या पक्षातील नेत्यांना आवडत नाही. रोहित पवार फक्त बेभाव होऊन आरोप करतायत, एकही आरोप सत्य नाही असं सध्या बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. परंतु रोहित पवारांच्या आरोपांना स्वतः जय पवारांनी दुजोरा दिल्यामुळे आता मात्र या घटनेला वेगळं वळण निर्माण होण्याची शक्यता आहे. तिसरीकडे मित्रांनो, रोहित पवार यांनी अजित पवार यांच्या अपघाताच्या आदल्या दिवशीचे 27 तारखेचे CCTV footage सरकारकडे मागितलेत, मात्र एकही फुटेज द्यायला तयार नाहीत. मुंबईतून दादा बाहेर निघण्याच्या अगोदर पायलट त्यांच्या घरातून एअरपोर्टपर्यंत पोहोचण्यापर्यंतचे सगळे CCTV footage मागितले आहेत, मात्र ते आता द्यायला तयार नाहीत, ते आता मिळायला तयार नाहीत. यामुळे रोहित पवारांनी देखील सरकारवरती आता थेट गंभीर आरोप करण्यास सुरुवात केली आहे. एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण रोहित पवारांनी अतिशय व्यवस्थितरित्या हाताळत आपल्या काकांच्या मृत्यू प्रकरणी संशय कुणाकडे आहे हे सांगायचा थेट थेट सवाल सरकारला विचारलाय. यामुळे अजित पवार यांचा अपघात नसून त्यांचा घातपात झालाय याला 100% दुजोरा मिळतोय. कारण की ब्लॅक बॉक्स जळणं, ब्लॅक बॉक्समधील माहिती जळून जाणं, तो त्याच्यातली माहिती रिकवर न होणं, या सगळ्या घडामोडी प्रत्यक्षदर्शीने केल्यामुळे सरकारने यावरती काहीतरी भूमिका घ्यावी असं रोहित पवारांचं म्हणणं आहे. मात्र सरकार देखील यावरती भूमिका घ्यायला तयार नसल्याने राज्याच्या राजकारणात रोहित पवार यांच्या आरोपांना बळ मिळतंय हे मात्र नक्की. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.